सध्या राज्यभरात संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीडचं प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं. या प्रकरणावरून बीड सध्या खूप चर्चेत आल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्यानंतर बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय, तो म्हणजे एका स्फोटामुळे. हा नेमका स्फोट कशामुळे झाला आणि यामध्ये नेमकं काय घडलं होतं तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला या गावात जिलेटिनच्या माध्यमातून मशिदीमध्ये स्फोट केल्याची घटना 30 मार्चच्या पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसांनी 2 तरुणांना ताब्यात घेतलं असून त्यांना 3 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बीड प्रशासनाने याबद्दल सांगितलं आहे की किरकोळ वादावरून ही घटना झाली असून सध्या गावात शांततेचे वातावरण आहे. विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे अशी ताब्यात घेतलेल्या तरुणांची नावे आहेत. हा स्फोट घडवण्यापूर्वी यातील आरोपी विजय गव्हाणे याने इंस्टाग्रामवर रील बनवल्याचं समोर आलंय. यामध्ये एका तरुणाच्या हातात जिलेटिनच्या कांड्या आणि तोंडात सिगारेट आहे. जिलेटिनच्या कांड्यांचा वापर स्फोटक म्हणून खाणकामाच्या ठिकाणी केला जातो. विहिरी खोदणे, रस्ते किंवा इतर कामांदरम्यान मोठमोठे दगड किंवा खडक फोडण्यासाठी जिलेटिनचा वापर केला जातो. या स्फोटानंतर मोठा आवाज झाल्यानंतर स्थानिकांच्या ही बाब लक्षात आली आणि त्यांनी पोलिसांना याबाबत कळवलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि त्यानंतर पोलिसांनी 2 आरोपींना ताब्यात घेतलं असून तलवाडा पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिक पथकाकडून या ठिकाणाची तपासणी करण्यात आली आहे. याशिवाय पुढील तपास पोलिसांकडून केला जातोय. पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन यावेळी केलंय. तसंच बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 4 वाजता आम्हाला या घटनेबाबत माहिती मिळाल्यानंतर तलवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी 20 मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेमध्ये आरोपीने मशिदीत जाऊन जिलेटिनच्या सहाय्याने एक ब्लास्ट केला होता. सकाळी 6 वाजता दोन्ही आरोपींना बीड पोलिसांनी अटक केली आहे. याशिवाय पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. दोन्ही आरोपींना 5 दिवसांची म्हणजे 3 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणातील दोन्ही तरुण अर्धमसला गावातलेच रहिवासी आहेत. हे तरुण विहिरीचं खोदकाम करणाऱ्या कंत्राटदाराकडे काम करतात. किरकोळ भांडणाच्या वादातून हा प्रकार झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अर्धमसला गावात धार्मिक तणाव नसून हिंदू मुस्लिम एकोप्याने राहतात. गावामध्ये सध्या शांततेचं वातावरण असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन केलंय. दरम्यान बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. या घटनेप्रकरणी कुणालाही पाठीशी घातले जाणार नाही असं सोनवणे यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना बजरंग सोनवणे म्हणालेत की या गावातील लोक गुण्यागोविंदाने नांदत आहेत. ईद आणि गुढीपाडवा हे एकत्रितपणे ते साजरा करतात. या प्रकरणातील उर्वरित आरोपींना अटक झाली पाहिजे, यासाठी पोलिसांसोबत बोलणार आहोत. गावात शांततेचं वातावरण आहे, कुणीही अफवा पसरवू नये असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. तर सध्याचे राज्यातील गुन्हेगारी ही वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नुकतंच म्हणजे काही महिन्यांपूर्वी बीडचं जे प्रकरण समोर आलं आणि ते अजूनही संपत नाहीये. पण असं असताना पुन्हा एकदा बीडमधील गुन्हेगारीच्या घटना या वाढतानाच आपल्याला दिसून येत आहेत. या सर्व प्रकरणाबाबत आणि महाराष्ट्रातील वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.